गुहागर तालुका अपंग पुनर्वसन संस्थेच्या वतीनं शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रम. गुहागर तालुका अपंग पुनर्वसन संस्थेच्या वतीनं सालाबादप्रमाणे रविवारी सोळा जून दोन हजार चोवीस रोजी दिव्यांग दिव्यांग पालकांची मुलं, गरीब होतकरू विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रम संस्थेचे अध्यक्ष उदय रावणंग यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला.
या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे व कार्यक्रम अध्यक्ष निवृत्त शिक्षक श्रीधर वझे, संस्थेचे ज्येष्ठ सल्लागार विनायक ओक, प्राध्यापक दांडेकर, श्री धोडये, श्री पेटकर, श्री पाध्ये, संस्थेचे सल्लागार व गुहागर हायस्कूलचे मुख्याध्यापक सुधाकर कांबळे, संस्थेचे कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट सुशील अवेरे, प्राध्यापक म्हात्रे, सोनाली सुहास सातार्डेकर, सोहम सुहास सातार्डेकर, संस्थेचे कार्यकारी पदाधिकारी व सल्लागार आदी मान्यवर व अनेक दिव्यांग सभासद व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रास्ताविक संस्थेचे अध्यक्ष उदय रावणंग यांनी केलं. यावेळी एकशे अठ्ठावन्न विद्यार्थ्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी गुहागर तालुका मनसे संपर्क प्रमुख प्रमोद गांधी, सुहास सातार्डेकर, हेमचंद्र मोरे, पंढरी किरवे, योगेंद्र विचारे, भाई बोरकर, एल जे धनवाणी आदी मान्यवरांनी सहकार्य केलं. सूत्रसंचालन संस्थेचे उपाध्यक्ष प्राध्यापक प्रकाश अनुगडे तर आभार संस्थेचे सदस्य भरत कदम यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे सरचिटणीस सुनील राजाणे, खजिनदार सुनील मुकनाक, शंतनू राजाणे, श्रवण रावणंग, संतोष घुमे आदींनी विशेष प्रयत्न केले. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.